नमस्कार, मी अनिल उदळे, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. चला पाहूया काही महत्त्वाच्या बातम्या. नमस्कार, मी अनिल उदळे, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून काही महत्त्वाच्या बातम्या आपल्यासमोर देत आहे. शैक्षणिक क्षेत्रातील चार दशके एका तपस्व्याप्रमाणे ज्ञानदानाचे कार्य करून नियत वयोमानानुसार साडे एकोणचाळीस वर्षे सेवा करून सेवानिवृत्त झालेल्या शिष्यवृत्तीचा मडिलगे मडिलगे पॅटर्न बनवणाऱ्या आदर्श शिक्षिका सौ कमला दत्तात्रय पाटील समारंभ गृह मंगल कार्यालय उत्तूर या ठिकाणी शिक्षण संचालक सर्जेराव जाधव व सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी आनंदराव जोशीलकर यांच्या उपस्थितीत पार पडला. अध्यक्षस्थानी शिक्षण महर्षी बापू साळुंके महाविद्यालयाचे मिरजचे प्राचार्य सुभाष शेळके हे यावेळी उपस्थित होते. नागनवाडी तालुका चंदगड येथून शैक्षणिक कार्यास सुरुवात करून शंकरलिंग विद्यामंदिर मडिलगे तालुका गड आजरा या शाळेत आपल्या अठ्ठावीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवा कालावधीत शिष्यवृत्ती व नवोदय तसेच प्रज्ञा शोध परीक्षेमध्ये पंच्याहत्तर विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक बनवण्याचा मान पटकवला. त्यांच्या शैक्षणिक कार्याची दखल घेऊन जिल्हा परिषद कोल्हापूरने त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार व डाएट संस्था कोल्हापूरने मानाचा माहेर पुरस्कार बहाल करून त्यांच्या कार्याचा गौरव केला. आदर्श प्रामाणिक गुणवत्ताधारक सचोटीने कार्य करणारे शिक्षक इतिहास घडवू शकतात असे प्र प्रतिपादन सर्जेराव जाधव यांनी मनोगतात व्यक्त केले. हा कार्यक्रमाचे प्रास्ताविक विलास पुंडपळ यांनी केले. आर्दाळ ग्रामस्थ व शाळेच्या वतीने धनाजी रावण तर मडिलगे ग्रामस्थ व शाळा याच्या वतीने जनार्दन नेवरे यांनी मनोगते व्यक्त केली. सुमित्रा येसने, मंजिरी यमगेकर, शुक्रानी शिंदे, माजी विद्यार्थी प्रियदर्शिनी हरे, ज्योती प्रीतम पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मारुती डेळेकर यांनी तर आभार प्रदर्शन आर्दाळ हायस्कूलचे मुख्याध्यापक शरद पाटील यांनी केले. या कार्यक्रमाला शिक्षण क्षेत्रातील तसेच ग्रामस्थ लोक आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन तसेच संचालित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लजच्या पदाधिकारी यांनी सैनिक कल्याण मंत्री नामदार शंभूराज देसाई पाटण सातारा येथे भेट घेऊन संपूर्ण महाराष्ट्रातील आजी माजी सैनिकसाठी सैनिक भवन व शहीद जवान स्मारक उभारण्यासाठी जागेच्या उपलब्धतेनुसार शासनाकडे तत्काळ कार्यवाही करण्यासाठी विनंती केली. यासाठी उपलब्ध सर्व गा गावामध्ये जागा मिळावी याबद्दल सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच हरळी खुर्द या ठिकाणी शहीद जवान शामराव रायप्पा आयवाळे जे भारत पाकिस्तान एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये शहीद झाले त्यांचे स्मारक याबद्दलही चर्चा करण्यात आली. तसेच शासकीय सेवेतील पुनर्नियुक्ती, माजी सैनिकांच्या प्रश्नांविषयी चर्चा केली. यावेळी सचिन रामकृष्ण शेंडे, हरळी खुर्द उपसरपंच शशिकांत चौगुले तसेच श्रीकांत शिंदे, अध्यक्ष कुमार पाटील हे उपस्थित होते. निवेदनाचे महत्त्व समजून घेत नामदार शंभूराजे देसाई यांनी मुंबईत पुढील आठवड्याला जी बैठक आहे त्या बैठकीत. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.